NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
फुरसुंगी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी आम आदमी पार्टीचे उमेदवार यशवंत अरुण बनसोडे, वयवर्ष 42, यांना अज्ञात व्यक्तीने कार अडवून जीव घेण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. निवडणुकीतून माघार घ्या, नाहीतर तुमचा संतोष देशमुख करू, अशा शब्दात दिलेल्या धमकीमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सोमवार दिनांक 1 डिसेंबर रोजी सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान Yashwant Bansode Saswad road railway station परिसरातून कारने निघाले होते. यावेळी एका अनोळखी व्यक्तीने हात दाखवून त्यांना वाहन थांबवण्यास भाग पाडले. वाहन थांबताच तो व्यक्ती बनसोडे यांच्या दिशेने धावून आला आणि निवडणुकीतून माघार घेण्याचा दबाव टाकू लागला. माघार नाही घेतली तर तुझा संतोष देशमुख करू, अशी थेट जीवघेणी धमकी त्याने दिल्याचे तक्रारीत नमूद आहे. फिर्यादींच्या मते त्या व्यक्तीच्या कमरेला लोखंडी शस्त्र लपवलेले होते. तसेच रेल्वे पटरीजवळ दुसरा एक व्यक्तीही उभा असल्याने त्यांनी पाहिले. त्यांच्याकडेही शस्त्र असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या प्रकारामुळे भयभीत झालेल्या बनसोडे यांनी तात्काळ पोलिसांकडे धाव घेत तक्रार नोंदवली. या प्रकरणी अधिक तपास उपनिरीक्षक महेश नलवडे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.